नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे मटकीची आमटी. ही मटकी घेतली मी, ही मटकीला मोड घरी आणले मी. चला तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. पहिल्यांदा घालूया आपण पातेल्यामध्ये तेल. तेल गरम झाले त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे, हिंग पावडर, कांदा. हे हलवून घेऊया आपण चांगलं. कांदा चांगला भाजून घेतल्यानंतर यामध्ये घालूया मटकी. आपली मटकी घातली आहे यामध्ये. कांद्याबरोबर मटकी चांगली भाजून घेऊया. ही मटकी मी सहा तासासाठी भिजत घातली होती आणि नंतर मी एका कापडामध्ये चांगलं रात्रभर घात बांधून ठेवल्यानंतर हे असे मोड आले त्या मटकीला. मटकी भिजत घालताना कोमट पाण्यात घातल्यानंतर चांगले मोड येतात बरं का. हळद घालूया, मीठ, हे सगळं हलवून घेऊया. आता आपली मटकी चांगली भाजली आहे. चुकून कढीपत्ता घालायचा राहिला होता, ते आता घालते मी. आता घालूया यामध्ये लाल तिखट. लाल तिखट एक चमचा घालते, थोडीशी धना पावडर आणि हे मिक्स करून घेऊया. दोन मिनटं लाल तिखट भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये घालूया आता गरम पाणी. आमटीला उकळी फुटत आहे, त्यामध्ये घालूया आता शेंगदाणे कूट दोन चमचे. हे घेऊया हलवून. कोथिंबीर, ही आहे कस्तुरी मेथी. बघू शकताय आपली आमटी. दहा मिनटं आमटी आपली शिजवून घेऊया आपण. चला तर मग झाले आपली आमटी तयार मटकीची. दहा मिनटं झाले, बघू शकताय. असंच माझं चॅनल पाहत राहा नवीन नवीन रेसिपीसाठी. माझ्या रेसिपी साध्या असल्या तरी चवीच्या असतात आणि आणि झणझणीत असतात. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.